नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय अमरापूरच्या मैदानात आणि अमरापूरच्या मैदानात कोणकोणते बैल आलेत व त्यांचे प्रमुख पैरे बघणार आहोत. चला तर मग. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कोणकोणते बैल घेऊन आलाय आज? सर्जा लागलेला झाला का नाही?
हा, झाला.
काय झालं?
थोडं उंदर नक्कीच्या खाली लागलं होतं.
लागलेलं का?
हा.
आता झालाय ना नीट? आजचा पैरा कोण सोबत?
घरचीच गाडी.
घरचे सुंदर आणि सर्जा का?
हो.
धन्यवाद. निंबाळकर सरांचा घरचा साज पिन आलाय बघा, सर्जा आणि सुंदर. नमस्कार. कोणते बैल घेऊन आलाय आज?
मॅगी आणलाय.
लय खूप दिवसांनी मैदानात दिसला. काय झालं? तुम्ही दिसत नव्हता मध्ये म्हणजे मैदानात.
आहे ना, आता आता आहे की मग.
काय सांगाल आजच्या पायऱ्याबद्दल? कोणासोबत?
आज तो गोळेवाडीचा लाडू.
लाडू सोबत आहे का? शुभेच्छा तुम्हाला सर. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातले दोन ज्येष्ठ रेठरेकरांचा पैलवान आणि सर्जा पिन आलाय बघा अमरापूर मैदानात. नमस्कार दादा, कोणता बैल घेऊन आलाय आज? कुठून आलाय?
हिंगणगाव खुर्द.
पैरा कोणासोबत आहे आज?
चितळीचा राणा.
चितळीच्या राणासोबत आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. तोंडवलीतून बादल पिन आलाय बघा मित्रांनो. भाई नमस्कार, कोणता बैल घेऊन आलाय आज? भाई नमस्कार, कोणता बैल घेऊन आलाय आज?
मोरा.
मोरा. कुठून आलाय?
इंदापूर.
इंदापूर. एवढ्या लांबून आलाय. पैरा कोणासोबत आहे?
किरण.
किरणाप्पांचा महिब्या संघ आहे का?
माहिती.
चला, शुभेच्छा तुम्हाला. अहमदापूर वरून आलाय बघा मित्रांनो, खूप लांबून आलाय. भाया नमस्कार.
नमस्कार.
कोणता बैल घेऊन आलाय आज?
लिंबू.
पैरा कसं कोणासोबत?
पायरा यांचा.
यांचा आहे. केदार संघ आहे का?
केदार संघ आहे.
शुभेच्छा तुम्हाला सर. नमस्कार दादा, कोणता बैल घेऊन आलाय आज?
शंभू.
शंभू. कुठून आलाय?
भूषणगड.
भूषणगडवरून आलाय. एवढ्या लांबून आलाय?
हा, जवळ आहे आम्हाला.
चला मग, शुभेच्छा तुम्हाला. भाया नमस्कार, कोणता बैल घेऊन आलाय?
पाऱ्याचा बावरे.
भाऊल्या. पैरा कोणसोबत आहे?
पायरा काय सांगता येणार नाही.
बरोबर, शुभेच्छा तुम्हाला. चला दादा नमस्कार, कोणता बैल घेऊन आलाय आज? बारका आणलाय. स्वामीला नाही आणलाच?
स्वामी पायाला लागले.
आज पैरा कोणसोबत आहे आज?
इथला अमरापूरचाच बैल.
अमरापुरातला. शुभेच्छा तुम्हाला. चला दादा नमस्कार, कोणता बैल घेऊन आलाय आज?
हो, पाऱ्यांचा पारे पारे विटा पारे.
नाव काय बैलाचं? पैरा कोणासोबत आहे आज?
पायराज देवराष्ट्राचा भारत.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
नमस्ते.
कोणते बैल घेऊन आलाय आज?
आमच्या घरचीच आहे ती, लाडक्या राजा आणि सोन्या.
सोन्या. कुठून आलाय?
बेलवडे.
बेलवडी. बरोबर, धन्यवाद तुम्हाला, शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणतं कोणते बैल घेऊन आलाय?
हे एक आहे, हे एक आहे, अजून याचे आहे.
नाव काय
चांगलं ना बुवा.
भाई? नाव काय?
त्याचं शंभर 15 55.
आणि ह्याचं?
पक्षा 5 चोराडी.
कुठून आलाय गाव? चोराड्यातून आला. शुभेच्छा तुम्हाला. चल, गौतम भैया काकडे यांचा मॅगी पण आलाय बघा मित्रांनो.
दादा नमस्कार. कोणता बैल घेऊन आलायस?
भारत.
कुठून आलाय?
करंजीपूर.
करंजी पुलकरांचा भारत पिन आलाय बघा मित्रांनो. पैरवन सोबत आहे आज.
तो दैवत गोवेकरांचा सोनी.
दैवत गोवेकरांचा सोन्याभर आहे बघा मित्रांनो. भाई नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला?
तडसर.
बैलाच नाव?
पिस्तूल.
धन्यवाद. चल, भाळवणीतून मथुर आणि बलमा पिन आलेत बघा. नमस्कार दादा.
नमस्कार.
कोणता बैल घेऊन आलाय आज?
शिवराज.
कुठून आलाय?
यवत.
एवढ्या लांबून का, एवढ्या लांबून का?
इथं पुस्तकाचा पायरा झालता, त्यांनी फोन केलता.
त्यांनी फोन केलता म्हणून आजच्या मैदानात. धन्यवाद दादा, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आलाय?
माळशिरस.
कोणता बैल घेऊन आलाय?
देवा देवा.
एकटाच आणलाय?
हा, दुसरा एक आणलाय.
पैरा कोणासोबत आहे?
पायरा ह्याच्या संगट, आपल्या खटावाल्या संगट.
खटावाले सर. शुभेच्छा तुम्हाला. कोणते बैल घेऊन आलाय आज? नाव काय?
शंभू आणि मस्तान.
कोणत्या गावचा?
चोराडे.
चोराड्यातून आलाय, बरोबर. धन्यवाद. कडेगावतून शंभू पिन आला बघा मित्रांनो. सातारा जिल्हे इथून लकी सर्किट पिन आलाय बघा मित्रांनो. बेलवडेतून केदार आणि लकी पिन आलेत बघा. दैवत गोवेकर लोणंद यांचा छोटा सोन्या पिन आलाय मित्रांनो. भूषणगड वरून शंभू पिन आलाय बघा. आंबेकरांचा राजा पिन आलाय मित्रांनो अमरापूरच्या मैदानात. भाया नमस्कार. कोणतं गाव?
कोंड सिरस. माळशिरस तालुका.
कुठं बैलाच नाव आहे?
फायर.
फायर. चला धन्यवाद. सोयवाडीकरांचा बोक्या पिन आलाय बघा मैदानात. आटपाडीतून रावण्यानी जॉन्ट्या पिन आलेत बघा. अमरापूरकरांचा फकड्या राणा आणि शंभू पिन आलाय बघा मित्रांनो.